अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गड क्रमांक 13चा निकाल तास क्रमांक 3 वर धावेल गाडी स्वरा समाधान खंडागळे सुरली नांदगाव या गाडीचा 1 नंबरला विजेता होईल गाडी. मालक बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुरली नांदगावकर नावं द्या. गड क्रमांक 14 लावून घ्या. एक होते आहे तुळजाभवानी सुद्धा पप्पू शेठ तारगाव. 2 मध्ये परवान सुजल तानाजी साळुंके विसापूर. 3 मध्ये श्रीनाथ साहेब महाराष्ट्र केसरी भौर्या फॅन्स क्लब लोणंद. 4 मध्ये परवान समर्थ नितीन किर्दर चिंचनेर निंब. 5 मध्ये भैरव नरसन हिंदकेसरी शंकर ग्रुप चिंचणी मंगरूळ. 6 वती नाथसाहेब प्रसन्न भैया ड्रायव्हर लोणीकर. 7 वती कुमारी रित्वी स्वप्नील जाधव निगडी राजेवाडी. 8 वती श्री स्वामी समर्थ कैलासवासी विकास नाना घाडगे यांचा शंकर आणि महाकाल फॅन्स क्लब बेलमाचीकर. आणि 9 वती अंबिका मार्गदर्शन मल्हार अमोल जाधव शिरवळ. हा गडी क्रमांक 14 लावून घ्या आणि गाड्या सोडा. नांदगाव सुर्लीकर आताजी बबलूना गाडी पळवली, बैलांची नावं द्या. या ठिकाणी आजच्या या मैदानासाठी वेळात वेळ काढून सुंदर उर्फ बॉस बैला.